ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. दर्शन झाल्यानंतर मंदिरांच्या पायऱ्यावर का बसतात किंवा ओट्यावर थोडा वेळ का बसतात? आपल्यापैकी बऱ्याच जणांना आपल्या वयस्क किंवा वडीलधाऱ्या लोकांनी कधीतरी सांगितलेले असेलच की मंदिरात दर्शनात गेल्यानंतर दर्शन करून लगेच निघू नये, मंदिरात काही वेळ बसायला पाहिजे. परंतु तुम्हाला माहीत आहे का या परंपरेमागचं मूळ कारण काय आहे? आजकाल काही लोक दर्शनाला जातात आणि वडीलधाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे पायऱ्यांवर देखील बसतात आणि तिथं बसून व्यावसायिक किंवा राजकीय चर्चासुद्धा करतात. परंतु ही प्राचीन परंपरा एका विशिष्ट उद्देशासाठी बनवली गेली होती. वास्तविक पाहता आपण सर्वांनी दर्शन घेऊन निघताना जो श्लोक म्हणायला हवा तो आजकाल बहुतांश लोकांना माहीत देखील नाही. श्लोक हा अनासायन मरणम विनादेयन जीवनम देहांते तव सान्निध्यम देही मे परमेश्वरम. या श्लोकाचा अर्थ असा आहे की अनासायन मरणम अर्थात माझा मृत्यू कोणत्याही पीडेविना म्हणजेच त्रासदायक अवस्थेत होऊ नये आणि मी कधीही आजारी होऊन एका जाग्यावर पडून त्रासदायक अवस्थेत कष्ट उचलून होऊ नये. माझा मृत्यू अगदी चालत फिरत असतानाच्या अवस्थेत व्हावा. विनादेयन जीवनम अर्थात माझं जीवन हे सक्तीचं जीवन नसावं, म्हणजे मला कधी कोणाच्या आश्रयाची आवश्यकता पडू नये. जसं की अर्धांगवायू झाल्यानंतर माणूस इतरांवर अवलंबून राहतो, तसे माझं जीवन लाचार बनू नये आणि ईश्वराच्या कृपेने माझं आयुष्य विना भिक्षेचं निघून जावं. देहांते तव सान्निध्यम अर्थात मला जेव्हा पण मृत्यू येवो तेव्हा तो मी परमेश्वराच्या समोर असतानाच येवो. जसं पितामह भीष्म यांच्या मृत्यूवेळी भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिले होते आणि त्यांचं दर्शन झाल्यानंतरच भीष्मांचा मृत्यू हा झाला होता. देही मे परमेश्वरम अर्थात हे परमेश्वरा, मला असं वरदान द्या. प्रार्थना करताना वरीलप्रमाणे करा आणि लक्षात ठेवा की देवाकडे धन दौलत, गाडी बंगला वगैरे मागण्यापेक्षा किंवा मागू नये, कारण त्या व्यक्तीच्या कर्तृत्वानुसार ते आपल्याला मिळत असते. आपल्याला आपल्या पात्रतेनुसारच देव देत असतो. यामुळे देवदर्शनानंतर अशीच प्रार्थना करा की प्रार्थना करा आणि याचना ना, प्रार्थना आहे, याचना नाही, हे लक्षात ठेवा. याचना ही संसारिक गोष्टीसाठी असते, जसं की धन, घर, व्यापार, नोकरी, संतती, सांसारिक सुख किंवा अन्य गोष्टीही आहे. ह्या याचना आहेत. प्रार्थना म्हणजे निवेदन. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.